या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची ई के वाय सी, रेल्वे तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. मराठी अभिनेत्री विदिशा म्हैसकर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र उद्योगरत्न अवॉर्ड दोन हजार चोवीस संपन्न. वरुड शहरातील धनोडी रोडवरील श्रद्धा राधा सेलिब्रेशन हॉल येथे सदरीलचा कार्यक्रम संपन्न. या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची ई के वाय सी, रेल्वे तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. कलाजीवन बहुउद्देशीय संस्था ढगादारो आयोजित महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या ऑरेंज सिटी वरुडमध्ये दिनांक पाच मे दोन हजार चोवीसला आयोजित करण्यात आला होता. सदरीलच्या या कार्यक्रमाला विशेष सहकार्य यहोवा इरे फाउंडेशन चंद्रपूर व विद्याविहार महिला महाविद्यालय वरुड यांच्या सहकार्याने करण्यात आला होता. महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते मराठी अभिनेत्री विदिशा म्हैसकर. भाग्य दिले तू मला, गुणी जोडी, रंग माझा वेगळा फेम विदिशा म्हैसकर यांच्या या कार्यक्रमाने वेगळीच रंगत वाढवली.
आता हा पुरस्कार जो आहे तो उद्योजकांशी उद्योगरत्न पुरस्कार आहे आणि इथे अ, छोट्यांपासनं मोठ्या उद्योजकांपर्यंत सगळ्यांनी खूप चांगले चांगले टिप्स दिलेत. तर मला असं वाटतं की इथे येऊन माझाच फायदा झाला आहे. <laughs>
तुम्ही ऑरेंज सिटी या शहरामध्ये पहिले आला, काय मुंबईचं वातावरण आणि विदर्भाचं तापमान काय तुम्ही सांगू शकाल?
अ, खरं सांगायचं तर अ, तापमान इथे जास्त आहे, पण मला घाम मुंबईत जास्त येतो, <laughs> कारण मुंबईत दमटपणा जास्त आहे, इथे अजिबात दमटपणा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं शून्य पोल्युशन, अजिबात इथे प्रदूषण नाही आहे. त्यामुळे मला अ, मुंबईपेक्षा खूप जे मोकळा श्वास खऱ्या अर्थाने मला इथे घेता आला आणि लोकांचं जे प्रेम मिळतं आहे. सिरियल संपून माझी म्हणजे जी मेन फेमस सिरियल आहे रंग माझा वेगळा, ती संपून आठ महिने झालेत, पण तरी लोक अजूनही प्रेम करतात त्याच नावाने त्या सिरियलसाठी.
वेगळं
तर अ, हे खरं
तुमचा रंग ते वेगळा करू शकली नाही प्रेक्षक अजून, म्हणजे खूप आनंदाची बाब आहे.
हो, रंग अजून वेगळा करू शकले नाही, अजून रंग तो चिकटून आहे. <laughs>
मुंबई नगरीचं आकर्षण असतं आणि विशेषतः आता नवीन तरुणांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी काय अशी तुम्ही म्हणजे त्यांना सोपी अशी की सांगू शकाल?
हम्म.
मेहनतीशिवाय, मेहनत तर आहेच, पण मेहनतीबरोबर असा कोणता मार्ग तुम्ही त्यांना सांगू शकाल कला क्षेत्रात येण्यासाठी?
मे मेहनतीबरोबर तुमचं कम्युनिकेशन स्किल्स मला असं वाटतं ते खूप मॅटर करतात. म्हणजे आता माझ्याबरोबर पण खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ॲक्टर्स आहेत, ॲक्ट मित्र आहेत ॲक्टर.
त्यांचं कधी कधी काय होतं, खूप ठिकाणी ऑडिशन्स चालू असतात, तर गरज नाही आहे की समोरच्याच माणसाने तुम्हाला विचारलं पाहिजे. तुम्ही सुद्धा समोरच्या माणसाला विचारू शकता की बाबा कुठे ऑडिशन असेल तर मला सांग, किंवा टॅप करा की इथे ऑडिशन चालू आहे का, तिथे ऑडिशन चालू आहे का, प्लीज मला कळवा. तर कम्युनिकेशन, लॅक ऑफ कम्युनिकेशन मी म्हणेन की तुम्ही बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचलातच नाहीत तर तुम्हाला कळणारच नाही की बाहेरच्या जगात काय चालू आहे. जेव्हा तुम्ही तिकडे पोहोचाल तेव्हा तुम्हाला कळेल की इकडे ऑडिशन चालू आहे, मग तुम्ही ऑडिशन द्याल, मग तुम्ही सिलेक्ट व्हाल. सो सुरुवातच जर तुम्ही नाही मला म्हणजे माझ्यापर्यंत येतील त्यांनाच मी एंटरटेन करणार, त्यांनाच मी ऑडिशन देणार, तर असं नसलं.
म्हणजे समजा तर तरुणांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे, तो जो सपोज आता आपल्याला उद्योग क्षेत्रामध्ये जायचं असेल, I A S व्हायचं असेल तर असं अकॅडमी आहेत, असं काही त्यांना मार्ग आहेत का तरुणांना?
मार्ग तर खूप आहेत. मुंबई विद्यापीठाचं एक म्हणजे पूर्ण चित्रपट कलेचा एक हे आहे, प्रॉपर कोर्स आहे. नंतर पुण्याला एक कोर्स आहे ललित कला केंद्राचा, तिकडे तुम्ही ॲक्टिंग शिकू शकता जर तुम्हाला प्रॉपर शिकायचे. मी कुठल्याही कोर्सला गेलेली नाही आहे, काही नाही. मी थिएटर केलं होतं, त्यामुळे मला असं वाटतं थिएटर हा सगळ्यात पक्का बेस पाया आहे कुठल्याही ॲक्टिंग क्षेत्राचा.
बस एक.
नोकरी लागण्यापूर्वी मिळणार पेन्शन. कुठे?
दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, बावरली मी सावरली ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी जपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी जपला यमुना तीरी, करतोय खोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
कार्यक्रम जरी उद्योगरत्नांना पुरस्कार सोहळ्याचा असला तरी कलाकार विदिशा म्हैसकर यांनी संपूर्ण कार्यक्रम एकूणच गाजवलेला आहे. या कार्यक्रमासंदर्भातील विशेष बातमी अजून आपण बघणारच आहोत, पण तत् उद्योगरत्न कार्यक्रमासंदर्भातील पुढील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या S D Maharashtra news या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा S D Maharashtra news, Soham news. Cameraman Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud.